Good morning YouTube family. Jadhav art Ganpati मिरवणुकी. ganpati बघा किती छान आलेले होते. हे बघा, ग्राहक पटवलेलं होतं त्यांनी मोठा ganpati. हे पैसे घेताना नवनाथ जाधव.
आताशी वाजता.
नवनाथ यांनी एकदम अशी सुंदर अशी मूर्ती त्या मुलांना दिली होती. मूर्ती घेऊन जाताना मुलं
हा चालतंय, दाखव थोडंसं मग परत.
सुंदर अशी मूर्ती दिली होती. बघा, सुंदर अशी मूर्ती पण होती तिथं. शेवटी प्रतीक्षा संपल्याने ganpati आज बसणार. सुंदर सुंदर मूर्ती आल्या होत्या. ग्राहक पण खूप होते. खूप असे पूर्ण स्टॉल लागलेले होते गणपतीचे. बघा, मूर्ती त्यावर प्रथमच असं बघतोय की मूर्त्या जास्त आलेल्या होत्या. मोठी मूर्ती, छोटी मूर्ती. सकाळ सकाळी एक मंडळ भेटला मला, ganpati मित्र मंडळ. तर त्यांचा ganpati मिरवणुकीचा चालू होता. तर त्यावेळेस काढलेलं थोडा शूटिंग आहे ही. बघा किती छान प्रकारे वाजवत आहे ते. ढोल ताशे अगदी मस्त मस्त प्रकारे वाजवत ते. बघा, आता त्यांचा मोठा ganpati आलाय, वर ठेवलाय बघा. आता ते निघणार ganpati बसवायला लवकरच. तुम्ही बघा, चाललेले आहेत. मस्त ढोल ताशे वाजवत आहेत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. GP blogs entertainment नाव आहे चॅनलचं माझ्या. फटाका असल्यावर त्यांनी फटाका फोडलाय. तर आता तो आग लावतोय. हा फटाका त्याने चालू केलाय.